सर्व नात्यांपैकी मैत्रीचं नातं भारी आणि वेगळं मानलं जातं. मैत्रीच्या नात्यात कधी मीपणा नसतो. संकट काळात आपल्या मित्राला, मैत्रिणीला एकटं सोडून न जाता त्याच्यासोबत ते संकट झेलणारं नातं असतं. पण अशाच जीवाभावाच्या मैत्रीच्या नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक घटना साताऱ्यात घडली आहे. सध्याचं युग सोशल मीडियाचं आहे असं म्हटलं जातं. पण याच सोशल मीडियामुळे मैत्रिणीनं मैत्रिणीची मोठी फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. एवढंच नाही तर यामुळे तरुणीनं आत्महत्या करून आपलं आयुष्य संपवल्याचंही समोर आलं आहे. साताऱ्यात राहणाऱ्या दोन मैत्रिणी, मैत्री एकदम घट्ट, पण परिस्थिती बदलली आणि एकीच्या मनात भलतंच आलं. एकीनं डोक्यात प्लॅन रचला आणि इंस्टाग्रामवर फेक अकाउंट बनवून मैत्रिणीची चेष्टा करण्याचं ठरवलं. तसं तिनं एक फेक अकाउंटही तयार केलं. त्यानंतर तिच्याशी गप्पा मारून तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. त्यानंतर दोघांमध्ये सोशल मीडियावरूनच प्रेमाचं सूत जुळलं. त्यानंतर मैत्रिणीनं पुढचा डाव टाकला. ज्या मुलाच्या नावानं तिनं मैत्रिणीला प्रेमात पाडलं, त्याच मुलाच्या खोट्या वडिलांना समोर आणलं. आपल्या मुलाचा अपघाती मृत्यू झाल्याची बाब त्या मुलाच्या बनावट बापानं सोशल मीडियावरून दिली.